वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. जल्लोष आहे आता उधाणलेला, स्वरधुंद झाला मनी छेडलेला, शहारलेल्या उधाणलेल्या कसे सावरावे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. स्वप्नातले गाव माझ्या पुढे, दिवसाचा पक्षी अलगद उडे. फांदीच्या अंगावरती चिमणी ती चिवचिवणारी, झाडात लपले सगळे सोयरे. हा गाव माझा जुना आठवाचा, नादात हसऱ्या त्या वाहत्या नदीचा, ढगात उरले पाऊस गाणे कसे साठवावे. हातातले हात मन बावरे, खडकाची माया कशी पाझरे. भेटीच्या ओढीसाठी श्वासाचे सुंदर हलते, शब्दांना कळले हे गाणे नवे. ही वेळ आहे मला बोलणारी, ही धुंद नाती गंधावणारी. पुन्हा एकदा भेटता कसे आवरावे. वाऱ्यावरती गंध पसरला, मातीमध्ये दरवळणारे. I like the cool breeze blowing over my face. I like the cool breeze blowing on my face. Uh, uh.
नमस्कार मंडळी, आज आम्ही दिव्यावरून अ, सर्व आमच्या फुलाजी पाटील अपार्टमेंटमधील सर्व आम्ही मित्रमंडळी या ठिकाणी आपले अ, श्री छत्रपती शिवाजी मंदिर हे शक्तिपीठ शक्तिपीठ आहे आपल्याला या अ, मराठेपाडा या भिवंडीमध्ये तिथे आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आम्ही आमचा रॉयल मित्र परिवार हा सर्व या ठिकाणी आलेला आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला खरोखरच खूप म्हणजे छान पद्धतीने या ठिकाणी हे मंदिर पाहायला मिळालं. खरोखर सुंदर अशा मूर्ती या ठिकाणी शिवाजी महाराजांची मंदिरामध्ये बसवलेली आहे. या ठिकाणी मी ओळख करून देतो आमच्या या मित्रमंडळींची. हे आमचे आहेत ते शुभम भुवड, त्याचबरोबर हे आहेत ते सुदर्शन शिगवण, त्याचबरोबर हे चष्मा लावून आपल्याला दिसत आहेत ते शैलेश सावंत, त्याचबरोबर हे Nikhil Juvale, त्याचबरोबर हे जे खास आपले धडाडीचे म्हणजे भर उन्हारी कार्यकर्ते म्हणजे आपले विलास बामणे, त्याचबरोबर हे आपण पाहतोय ते स्वप्नील अं, गायकवाड आणि हे आपले बुवा आदुबुवा या ठिकाणी, आणि या ठिकाणी प्रथमेश मनवे, आणि आपले हे व्हिडिओ जे बनवत आहेत ते आपले साई शरेकर या ठिकाणी आपण पाहतोय. आणि मी स्वतः या ठिकाणी अमरसिंग भुवड या ठिकाणी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!